जरा मनाला शांती घ्यायला चाललोय जरा बाहेर, कारण रोज वैताग आला, ह्याचं फोन त्याचं फोन, सगळं वैतागवाडी, त्यामुळे जरा निवांत अशा ठिकाणी चाललोय. आणि हा सीन बघायला भेटणार आहे सकाळी आपल्याला. आता मस्तपैकी आपण बॉन फायर करू, आग वगैरे लावू, शेकू. आणि हा बॉन फायर आणि आपली भाऊ बसल्यात बघा शांततेत सगळी. भावांनो, निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे का नाही तर अशा ठिकाणी यायचं, लय खतरनाक असा फील येतो इथं. तर नमस्कार भावांनो, जय महाराष्ट्र. आपण होतो घरी, निवांत होतो आणि आता जरा मनाला शांती घ्यायला चाललोय जरा बाहेर, कारण रोज वैताग आला, ह्याचं फोन त्याचं फोन, सगळं वैतागवाडी, त्यामुळे जरा निवांत अशा ठिकाणी चाललोय. लोकेशन आमचं आहे कोयना, कोयनेला चाललोय. आमच्या इथं असं मस्त एक ठिकाण आहे, तिथं चाललोय. तर व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर चला करूया आता व्हिडिओला सुरुवात. तर भावांनो, आम्ही जो 5 जण आहे सगळे आपण घरात, आमची घरातलीच आहेत, कोण बाहेरच नाही. आमचा पुणेवाला भाऊ आहे, मागचा एक पुणेवाला, तो असाच असतो गावाला, हा आपला गावातलाच भाऊ. असे आम्ही घरातलीच आहे सगळे, कोण बाहेरचं कोण नाही. त्यामुळं मस्त प्रायव्हसी पाहिजे आम्हाला, त्यासाठी निघालोय. मस्त एन्जॉय करू, राहायचंय तिथं पहिलं शांततेत एक दिवस, आणि मग बघू काय असेल ते पुढचं. तुम्हाला बघायला भेटेलच पुढच्या व्हिडिओमध्ये. तर आम्ही आता पोचले वेहे घाटाला. आमच्या इथं वेहे घाट आहे, हा छोटासा घाट आहे एकदम, वेहे म्हणून. कराड पाटण लालपरी बघा आमची, कसे वाघाट टॉपचा विषय. भावना आपण पोचलोय पाटणला आणि रस्ता बघा, रस्त्या जरा वाटोळाय जाईल तिकडे. या पाटण तालुक्याचा विकास कधी होयाचा काय माहिती, 2-2 मंत्री होऊन गेले, काय आमच्या या पाटण तालुक्याचा विकासच होईना. काय रस्ता नाही. ह्यो तालुका म्हणशीला गाव म्हणशीला सांगा बरं मला कमेंट करून. मध्ये पाटण हा तालुका येतो आणि एकदम छोटासा आहे, बघू शकता. आम्हाला मतदारसंघ पाटण आहे बरं का, आणि कराड तालुका आहे आम्हाला. पाटण बघा केवढं आहे. आज भावना, आम्ही पाटण क्रॉस केले आणि आता रोड आत्ताशी लागलाय बघा चांगला. आणि हा आमची पूर्ण कोयना माई चालले साईडनं. आणि सीन बघा कसा दिसतोय भावना, आहे का नाही? नाद्याबाद विषय झालं, कोकण स्टार्ट. आपण पाटणच्या पुढे आलोय. मस्त आपली एनर्जी ड्रिंक घ्यायला थांबलोय बघा, चहा घेतोय. चहा घेऊन आता सनसेट झालाय मस्त असा. आता संपलाय विषय, तर झपाझप डायरेक्ट पोहोचतो तिथे. इथून अजून एक तास दाखवते आपल्याला, म्हणजे 26 किलोमीटर आहे, त्याला 59 मिनिट म्हणजे एक तास दाखवते. बघा कसला रोड असेल पुढं, रोड लय खराब रोड आहे.
हॅलो.
आता पुढे जाऊन मी पण भरपूर दिवसात आलो इकडे.
हॅलो.
भावनो, फायनली आम्ही आता पोचलोय कोयनेला. बघू शकता संध्याकाळ झाली राव, असला रोड खराब आहे. तर राहिलं इथं थोडस आपल्याला खायला जे लागणार आहे ते घ्यायचंय, मटन वगैरे, मच्छी बिच्छी घ्यायची आणि मग रिसॉर्टला जायचं वर तिकडं. म्हणून फायनली आपण इथं आता कोयनेमध्ये बाकीचं आपलं साहित्य घेतलं सगळं जेवणाचं आणि आता निघलोय. बघा कसला रोड आहे राव, घाट लागलाय सगळा. पोचलोय कोयनेत फायनली. पण भरपूर लांब आहे, अजून 5 किलोमीटर आहे. मला वाटलं आलं, पण पूर्ण असला रोड आहे ना डेंजर. अक्का घाट आहे, अक्का घाट. आणि असली थंड वाईब येते ना खतरनाक, एक नंबर, लय भारी वाटतंय. तर इथनंच समाधान झालंय आमचं. तर चला आता पोचतोय, राहिले अजून 3-4 किलोमीटर. जाग्यावर कट आहेत. ड्रायव्हरवर माझा एवढा विश्वास नाही, तरी पण त्याला बसवलंय आम्ही. तर चला पोचूया आपण पहिलं. आपण पोचलोय. हे यांचं बघा शिवशंभू हॉटेल आहे त्या दादांचं. तिथून आपल्याला खाली जायचं आहे, खाली रिसॉर्ट आहे आपलं. तर इथं बाकी जेवणाचं वगैरे आहे यांच्याकडं. तर दादांना त्या घेतले आणि ते दादा निघालेत खाली रिसॉर्टला. रिसॉर्टला म्हणजे पाण्याच्या कडेला एकदम त्यांचं रिसॉर्ट आहे त्यांच्या घरापासून. तिथून 2-1 किलोमीटर आहे. खाली चाललोय आम्ही आता. मस्त खतरनाक असा सीन आहे, सकाळी भेटणार. आता काय रात्रीचं बघणार आहे. अशी थंड हवा आहे ना, एक नंबर वाटते ना इकडं सायलेंट. आणि महत्वाची मोबाईलचं नेटवर्क गेलंय माझ्या दोन्ही, कुणालाच नेटवर्क नाही आता. काय कुठली जग दुनिया काय नाही, आपल्याच जगात आपण आता. मस्त असं नाद्याबाद काम होणार आहे आता, फक्त बघत राहा पुढे. भावना, आपण फायनली पोचलोय रिसॉर्टवर. मैत्री रिसॉर्ट म्हणून असं आहे, हे बघू शकता असं मस्तपैकी. आणि हे पूर्ण आहे दिसते ना ब्लॅक, हे सगळं कोयनेचं बॅकवॉटर आहे. आता दिसत नाही, सकाळी तुम्हाला सीन दिसेल मस्त असं.
तर हे रूम आहेत आणि पलीकडे पण रूम आहेत त्यांच्या, बघू शकता. तर चला मस्त असं जेवण करू आता इथं. आणि आता काय कोणाचं नेटवर्क नाही, कोणाचा फोन नाही, कोणाचं घेणं ना देणं असा विषय आहे. मी आणलंय ते सकाळी आंघोळीला वगैरे नको का. तर भावना असलं गार लागते ना. हा पूर्ण सगळा आहे ना परिसर, हा सगळा कोयना म्हणजे डॅमचा बॅकचा परिसर आहे. मी पहिल्यांदा आलोय बरं का आयुष्यात इकडं. कोयनेला आलोय भरपूर वेळा, पण इकडं पहिल्यांदा आलोय. आणि हा सीन बघायला भेटणार आहे सकाळी आपल्याला. आता मस्तपैकी आपण बॉन फायर करू, आग वगैरे लावू, शेकू, जेवण करू आणि झोपून टाकू. कारण इथे नेटवर्क नाही काय नाही, आम्ही गप्पाच मारत बसणार आहे भरपूर वेळ आणि मग झोपणार आहे निवांत. कारण आपण आलो निवांत कशाला, फिरायला. कारण परत 2-3 दिवसांना गाडीवर जाणार, झालं संपलं. आणि आपली घरातलीच सगळे आहेत, त्यामुळे एन्जॉय करत मस्त अशी प्रायव्हसी खतरनाक. तर तुम्हाला अजून दाखवतो, बघू शकता हो का. हे बघा झोके बिके मस्त आहे यांचं. सकाळी खतरनाक व्ह्यू दिसेल, हा खालचा पण आणि हा पण. तर चला आता आग लावू आणि बसू. तर भावना आपण ही बॉन फायर केले, बघू शकता कसं वाटतंय. आणि हे आहे बघा आपलं लेक म्हणजे कोयना डॅम, कोयना डॅमच्या शेजारी. आणि हा बॉन फायर आणि आपली भाऊ बसल्यात बघा शांततेत सगळी. एवढा सायलेंट आहे ना भावांनो, लय खतरनाक. हा ना आपलं हे रिसॉर्ट वरती हा सगळ्यात बारका आहे बरं का. आणि लय खतरनाक असं म्हणजे इथं लय भारी वाटतंय. तुम्ही म्हणसाल हे काय आणखीन दाखवते जोशमध्ये, पण लय खतरनाक असं फील आहे ना. तुम्ही आता फक्त त्याचा फील घ्या. हे बघा, नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कशाचा आवाज आला. लय खतरनाक हे बॉन फायर म्हणजे आता सध्या आम्हाला काय आम्हाला माहिती. थंडी एवढी वाजत नाही बरं का भावांनो, थंडी आपल्या घरी रेग्युलर असते तशीच आहे, फक्त पाण्याच्या शेजारी कोयना डॅमच्या शेजारी असल्यामुळे थोडंसं वाटतंय. पण भावानं फिलिंग ढागात आहे आपली सध्या तर. आता कसं वाटतंय आता सगळे आमचे सांगतील. राम कसं वाटतंय?
एक नंबर.
हा माझा भाऊ पण आहे, काका लागतो सा, पण आता भाऊच म्हणतो आम्ही. कसं वाटतंय?
एक नंबर.
एक नंबर म्हणजे अनुभव सांग, फिलिंग.
खूप छान वाटतंय, एकदम शांत आहे.
अच्छा सो तुला कसं वाटतंय?
एक नंबर भारी.
हा ना, तुला
मस्त आहे, खूप शांत आहे.
नक्की काय आवडलं तुला?
मला इथलं शांतता खूप आवडली.
हा ना, सायलेंट प्लेस.
खूप खूप शांत, काय गाड्याचा
तुला रे?
एक नंबर.
आवाज नाही, काय नाही.
नादेवाद.
नुकतं हसतोय बघा, डायलॉग मारला बघा आपला यानं.
तर हे आपलं रिसॉर्ट आहे. सकाळी मी एक नंबर तुम्हाला व्ह्यू दाखवणार आहे. सकाळी मी 5ला ह्यांच्या आधी उठणार आहे. आता वाजलेत, किती वाजले रे?
11.
11 वाजलेत. अजून आम्ही जेवण नाही केलेलं. मस्त एन्जॉय चाललाय आमचा, खतरनाक असा. आता जेवण करतो मस्त आणि मग नंतर झोपून टाकतो आणि सकाळी 5ला उठणार मी. आणि तुम्हाला शूट असा दावतो ना सिनेमॅटिक खतरनाक, विषयच नाही. भावानो, निसर्गाचा खरा आनंद कशाला म्हणतात ना ते बघा. काय सीन आहे भाई, सीन बघा फक्त. आणि असला आवाज येतो पक्ष्यांचा मस्त ना, खतरनाक. नुसतं फील करा, समजून जाईल तुम्हाला. सकाळी सकाळी पक्षी आंघोळीला आलेत बघा, कसलं वेगळंच आहेत. खतरनाक खतरनाक सीन तर असा दिसतोय. तो नौजा आहे पलीकडे, हे दिसते बेट, ते नौजा. आणि हे सगळं कोयनेचं बॅक वॉटर. खतरनाक असं बेट दिसते ते पुढचं, कसलं दिसते बघा की. एवढं गार लागते तरी पण मी सकाळी लवकर उठलो शूटला, कारण मला माहिती आहे खतरनाक असा शूट होणार. हात हलतोय माझा. खतरनाक खतरनाक, कसला आनंद भेटतोय यात. नाद खोळण गणपतीपुळा. लय गार लागतंय, एवढं गार लागतंय ना काय सांगता येत नाही एवढं. हालतोय मोबाईल पूर्ण. पण हा सीन आहे ना बाप, खतरनाक. भाऊ हा सीन समोर आहे, कसला खतरनाक दिसतोय. आणि हे आमचं रिसॉर्ट आहे, जे घरगुती टाईपच आहे पण खतरनाक आहे. असली शांतता आहे ना भावानो इथं, फक्त फील करा आवाज कसले आहेत.
तर गुड मॉर्निंग भावांनो, सकाळ झाली आपली. आता वाजले जवळजवळ 9 वाजलेत आणि सीन बघू शकता भावांनो, आहे का नाही नाद्याबाद विषय. आणि सीन बरोबर आपला नाश्ता पण आलाय पोह्यांचा. काकांनी ते पोहे आणून दिलेत. मस्त असा पोहे होता, दणका लावतो. भूक काय लागली नव्हती पण सकाळ सकाळी भारी वाटते. मग मस्त असं आम्ही बसलोय बघ आता पोहे खात निसर्गाच्या सानिध्यात. लय भारी वाटते. थंडी असली वाजत होती ना, पण आता जरा बेटर वाटायला लागलं. कसं आहे मिनी काश्मीर आहे की नाही? कशाला जाताय त्या झील लेकला? कसं आहे आपला लेक, काय कमी आहे का? आणि नाद खोळा. भावांनो, निसर्गाचा आनंद घ्यायचा आहे का नाही तर अशा ठिकाणी यायचं. लय खतरनाक असा फील येतो इथं. आणि सकाळ सकाळी आपला चहा चालू आहे इथं. आणि असला सीन आहे ना भावांनो, सीन चेक करा भावांनो, असला आहे ना खतरनाक. बघू शकता, बघा कसं वाटतंय. असलं नादखुळा वातावरण आहे ना भावांनो, जीवनात कधी ना कधी असं बघावं आणि करावं लोकांनी. काय सीन आहे बघा, नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला कसं वाटतंय. म्हणून कसा सीन आहे बघा, झोपाळा वगैरे मस्त असं ऍडव्हेंचर आहे. आणि पुढचा सीन, इथं झोपाळ्या बसून असं सीन बघायचं. नक्की विजिट करायला, एक खतरनाक प्लेस आहे हा. ज्यांना शक्य असेल कराडच्या आमच्या आसपास जवळच्या ना, शक्यतो यावं इकडं. लय खतरनाक शांतता आहे राव, कडक कडक एक नंबर. चला आता आपल्याला खाली जायचंय, बोटिंग वगैरे बघू. सीन बघू शकता कसं आहे. आणि हे आमची कोयना आहे, हा सीन बघा कसं आहे. खाली आलोय जरा. आणि हे आमचं वरती रिसॉर्ट आहे. आणि आपण आलोय आता खाली पाण्यामध्ये. आता निघायची तयारी आहे आमची. चेकआउट वगैरे केलं, आता निघतो इथून. आता इथून काय आम्हाला एक तासभर लागतो घरी जायला. थोडासा रोड खराब आहे, बाकी पोचतोय. ट्रिप आमची एक नंबर मस्त अशी झाली. रात्री फुल सायलेंट, फुल एन्जॉय झालाय. आणि आता कल्टी मारतोय आपण इथून. तर एकदा व्ह्यूचा आनंद अजून एकदा सिनेमॅटिक मध्ये घ्या, दाखव रे. पूर्ण सायलेंट झोन आहे पूर्ण. मनाला शांती पाहिजे असलं तरी इथं यायचं. नाद खुळा नाद्या बाद विषय पैसा वसूल.
तर भावांनो, कसा वाटतं आमचा निसर्ग कोयनेतला? नाद खुळा आहे का नाही? कसा आहे कोयना पॅटर्न? नाद करते की यावंच लागतंय कोयनेला. पण इथनं जायची इच्छाही होत नाही माहिती आहे का, लय खतरनाक असं वातावरण आहे. पण गेलं तर पाहिजेच आपल्याला, थांबून काय करणार इथं. कारण उद्यापासून जायचं गाडीवर, त्यामुळे आता संपली सुट्टी आपली, भरपूर झाली सुट्टी गावाला. तर चला निघूया आता आपण. गाडी वगैरे आमची काढायची चालू आहे बघा बाहेर, कारण इथनं जायची इच्छाच होत नाही, लय खतरनाक सीन आहे भावांनो. तर चला, मिस you Koyna, निघूया आता. चला भावानो, निघतोय आपण आता इथून. रोड बघा कसला भारी आहे. रात्री काय एवढं कव्हर करता आलं नाही, म्हणलं आता करावं जाता जाता. निसर्गातनं आता डायरेक्ट घरी, सिमेंटच्या जंगलात जायचं. हा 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 हा, कशाला पाहिजे मेघालय. कसं आहे कोयनेचं वाईफ, नाद खोळा विषय. ड्रायव्हर आमचा आता चेंज झालाय. हे बाई, कुठं व्ह्यू घेतोय, मुक्का घ्यायला आला तो. हॉर्न दे आता, चालतो तिला तर, रात्रीचं नाही. पण आपण रात्री थांबलेलो, हे या काकांचं हॉटेल आहे आणि त्यांचंच रिसॉर्ट आहे खाली. तर काकांनी आपल्याला मस्त अशी सर्व्हिस दिली. तर काका, thank you so much.
Thank you sir.
काकांनी सर्व्हिस. काकांचा नंबर घ्या एकदा. काका, नंबर सांगा तुमचा.
9552 765778.
हा, अजून? हा काकांचा नंबर आहे. इकडे जर आला कोयनेला तर काकांना नक्की कॉल करा. एक नंबर अशी सर्व्हिस भेटेल तुम्हाला सगळीच, प्रत्येक बाबतीत. तर चला काका, परत एकदा धन्यवाद.
Thank you, thank you sir.
नक्की येऊ परत.
ओके.
भावना, ते मागं बघितलं ते नेहरू उद्यान होतं. आपण काय बघितलंय ते पहिलं, त्यामुळे काय गेलो ना, चालायला लागतं जास्त आणि कंटाळा पण आलाय. तसं फ्रेश आहे, पण वेळ नाही आपल्याला घरी जायचंय, कारण नेटवर्क नसल्यामुळं सगळ्यात मोठं रात्री भारी वाटलं. 24 तास आपण विदाऊट नेटवर्कचं काढू शकतो, त्याच्या पुढं नको वाटतंय हो. आता नेटवर्क आले जरा बरं वाटायला लागलं. फोन तर झाप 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 मेसेज यायला चालू झालेत. सगळा विषय घोर आहे. चला तर चला, निघालोय आपण आता घराच्या दिशेनं. आणि नेटवर्क कोयनेत खाली आल्यापासून आलंय आणि ते उद्यान वगैरे बघायला लोक जास्त होती तिथं. आपण ते बघितलं त्यामुळे थांबलेलो नाही. झाड बघा कसलं आहे राव, खतरनाक. हा हा हा, कसे जाग्यावर कट आहेत.
गाडी इकडे आलं तर पेट्रोलवरच चालवायची, सीएनजी वगैरे असली तर, कारण पेट्रोल भारी चालते गाडी इकडं. सीएनजी म्हणलं की कोच थांबणार. आणि हे बघा कोयनेचं खाली धरण, ही बघू शकता आमच्या पश्चिम महाराष्ट्राची भाग्यविधाती कोयनामाई आणि कोयनेचं धरण. या धरणामुळं आमच्या इकडे पाण्याची कमतरता, अख्ख्या जगात दुष्काळ पडला तरी आम्हाला काय पाण्याची कमी भासणार नाही. बघू शकता हे धरण आहे, अलीकडचं का पलीकडचं मला पण माहित नाही. हे दरवाजे आहेत, म्हणजे किती दरवाजे आहेत बघा, त्यातनं पाणी सोडतात आपल्या इकडं. किंवा वीज प्रकल्प वगैरे, मला पण एवढी आयडिया नाही इथली, कारण आपण गेलेलो नाही कधी आतमध्ये. कसं सीन वाटतंय भावने. आपलं कोयना धरण आहे ना, 1956 ला स्टार्ट केलेलं बांधायला आणि 6 ते 7 वर्षात बांधून झालं. पंडित जवाहरलाल नेहरू आणि आमचे यशवंतराव चव्हाण यांच्या काळातलं हे बांधकाम वगैरे बघू शकता. किती जुनं बांधकाम आहे, अजून हाय असा एक टकाटक कसं राहिलंय, खतरनाक. आणि याच्यामुळं आमचा परिसर सगळा खतरनाक हिरवागार झालाय धरणामुळं. भाग्यविधाताच म्हणायला लागला आम्हाला. तर भावांनो आता आपण पोचतोय घरी, एक 10 ते 15 मिनिटात पोचून जाईन. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सारथी, जय श्री महाकाल, हर हर महादेव.